आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून QP काढा. आपल्याला QPची किंमत काढायची आहे आणि आकृतीमध्ये माहिती दिली आहे. तर आकृतीमध्ये काय दिसत आहे आपल्याला? त्रिकोण MNP आणि या त्रिकोणाचा NQ, N कोणाचा NQ हा काय आहे? कोन दुभाजक आहे, म्हणून हे दोन कोन एकरूप दाखवलेले आहे. म्हणजे या त्रिकोणामध्ये कोन दुभाजक दिलेला आहे, म्हणून आपल्याला कशाने सोडवावं लागेल? त्रिकोणाच्या कोन दुभाजकाच्या प्रमेयाने. म्हणजे त्रिकोणाच्या कोन दुभाजकाच्या प्रमेयाने. आता आपल्याला त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचा प्रमेय माहिती पाहिजे. तर त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचा प्रमेय काय आहे? कोन तयार करणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजूंचं गुणोत्तर सारखं असते. तर कोन दुभाजक कोणता आहे? NQ. म्हणजे कोन कोणता झाला? N. तर N कोण कोणत्या बाजूंनी तयार होत आहे? MN आणि NP. तर कोन तयार करणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजू कोणत्या आहे? MQ आणि QP यांचं गुणोत्तर कसं असते? सारखं. तर मग पहिले कोन तयार करणाऱ्या बाजू लिहा, MN आणि या भागीला NP याचं, आणि विभाजन होणाऱ्या बाजू कोणत्या? MQ आणि QP, MQ भागीला QP यांचं गुणोत्तर कसं असते? सारखं असते. आता याच्यामध्ये दिलेल्या किमती ठेवून घ्या. MNची किंमत किती दिली आहे? 25 म्हणजे 25 भागीला NPची किती दिली आहे? 40 म्हणजे 40 बरोबर MQची दिली आहे 14 म्हणजे 14 भागीला QP. आपल्याला काय करायचं आहे? किंमत काढायची आहे. मग आता आपल्याला काय करावं लागेल? तिरपा गुणाकार करावा लागेल. म्हणजे काय होईल? 25 गुणिला QP बरोबर 14 गुणिला 40. तर QP काढायचं आहे तर 25ला भागाकारात न्यावं लागेल, कारण की गुणाकारातली संख्या भागाकारात जाते. म्हणजे QP बरोबर 14 गुणिला 40 भागीला 25. आणि आता इथे आपल्याला भाग टाकावा लागेल. तर इथे बघा 5चा भाग जातो, पाचा पाचा 25, पाच आठ 40. आता अजून भाग जात नाही, मग आपल्याला याचा गुणाकार करावा लागेल. म्हणजे QP बरोबर काय होईल? 8 चौक 32चे 2 हातचे आले 3, 8 1 8 आणि 3 11, म्हणजे 112 भागीला 5. आता 112ला 5नी भागून टाकावं लागेल. 5 दुने 10, उरला किती? 1, आणि हे 2 इथे येईल. आता परत 5 दुने 10, मायनस केलं तर किती उरेल? 2. आता 0 वाढवून घ्यावं लागेल. 0 वाढवला तर इथे येईल पॉईंट, आणि 5 चौक 20 होईल, म्हणजे इथे येईल 0. म्हणजे याला 5ने भागितलं तर किती येईल? 22.4. म्हणजे QPची किंमत किती येईल? लांबी 22.4, आणि हेच आपल्याला काढायचं होतं. 22.4 हे आपल्याला काढायचं होतं. आकृतीमध्ये AB समांतर CD समांतर FE, म्हणजे AB समांतर CD समांतर EF या तीन रेषा आपल्याला समांतर दिल्या आहे आणि यांच्या या दोन छेदिका दिल्या आहे आणि आंतरछेद दिला आहे. BD 8, DF 4, AC 12 12 आणि CE म्हणजे Xची किंमत आपल्याला काढायची आहे आणि नंतर AE काढायची आहे. तर आपल्याला इथे काय दिसत आहे आकृतीमध्ये? तीन समांतर रेषा दिसत आहे, AB CD EF, तीन समांतर रेषा दिसत आहे आणि याला दोन छेदिका छेदत आहे. तर मग कशाने सोडवावं लागेल? तीन समांतर रेषांच्या आंतरछेदाच्या गुणधर्माने. कशाने सोडवावं लागेल? तीन समांतर रेषांच्या आंतरछेदाच्या गुणधर्माने गुणधर्म वापरावा लागेल. तर तीन समांतर रेषांच्या आंतरछेदांचा गुणधर्म काय आहे? तर आंतरछेदांचे गुणोत्तर कसे असते? सारखे. तर या रेषेचे आंतरछेद कोणते झाले? BD आणि DF. आणि या छेदिकेमुळे आंतरछेद कोणते झाले? AC आणि CE. तर या आंतरछेदाचं गुणोत्तर कसं असते? सारखं असते. म्हणजे आपलं कसं लिहावं लागेल? BD भागीला DF.
BD भागीला DF, BD भागीला DF बरोबर AC भागीला CE बरोबर AC भागीला CE. तर तीन समांतर रेषा आहे, याला दोन छेदिका छेदत आहे, तर याच्या आंतरछेदाचं गुणोत्तर सारखं असते, म्हणजे AD भागीला DF बरोबर AC भागीला CE. आता याच्यामध्ये या किमती ठेवा. BDची किंमत दिली आहे आपल्याला 8 भागीला DFची किंमत दिली आहे 4 म्हणजे 4 is equal to ACची दिली आहे 12 म्हणजे 12 आणि CE x आपल्याला काढायचा आहे. आता आपल्याला काय करावं लागेल? तिरपा गुणाकार म्हणजे 8 गुणिला x बरोबर 12, हा तिरपा गुणाकार 12 गुणिला 4 म्हणजे 8x बरोबर 12 चौक किती होईल? 48 होईल. आता एक्सची किंमत काढायची आहे तर 8 कुठे जाईल, 8 कुठे जाईल? डिवाइडमध्ये म्हणजे भागाकारात, म्हणजे एक्स बरोबर काय होईल? 48 भागीला 8 आणि मग याला 8ने भागितलं तर 8 सखम 48 म्हणजे एक्सची किंमत किती मिळेल? 6 मिळेल. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे? AE काढायचं आहे. AE म्हणजे AC आणि CEची बेरीज. AE काढायचा आहे. AE बरोबर AE म्हणजे काय होईल? AC अधिक CE, AC अधिक CE. आता AC किती आहे? 12 आणि CE आपण काढली 6, म्हणजे AE बरोबर काय होईल? AC आहे 12 आणि CE आहे 6, तर AE किती होईल? 12 आणि 6 किती होईल? 18. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं? किंमत काढायची होती. त्रिकोण LMN मध्ये LMN हा त्रिकोण दिला आहे. किरण MT हा कोन LMN चा दुभाजक आहे. हा किरण MT जो आहे तो LMN या कोनाचा कोन दुभाजक आहे, म्हणून हे दोन कोन एकरूप दाखवले आहे. LMची लांबी 6 दिली आहे, MNची 10 दिली आहे, MNची लांबी 10 आणि TNची दिली आहे 8 आणि आपल्याला LTची किंमत काढायची आहे, लांबी काढायची आहे. तर आपल्याला त्रिकोणामध्ये कोन दुभाजक दिलेला आहे, म्हणजे कशाने सोडवावं लागेल आपल्याला? त्रिकोणाच्या कोन दुभाजकाच्या गुणधर्माने. त्रिकोणाच्या कोन दुभाजकाच्या कोन दुभाजकाच्या प्रमेयाने सोडवावं लागेल. तर त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचा प्रमेय काय आहे? कोन तयार होणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजू याचं गुणोत्तर कसं असते? सारखं. तर कोणता कोन दिला आहे आपल्याला? LMN या कोनाचा हा कोन दुभाजक दिला आहे. तर LMN कोन कोणत्या बाजूनी तयार होत आहे? LM आणि MN या बाजूनी कोन तयार होत आहे आणि विभाजन होणाऱ्या बाजू LT आणि TN. तर त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचा गुणधर्म काय आहे? कोन तयार होणाऱ्या बाजू म्हणजे LM भागीला MN, LM भागीला MN या झाल्या कोन तयार होणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजू. विभाजन होणाऱ्या बाजू कोणत्या? LT भागीला TN, LT भागीला TN यांचं गुणोत्तर कसं असते? सारखं असते. आता याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल? किमती ठेवावं लागेल. तर LMची किंमत दिली आहे 6, MNची दिली आहे 10 म्हणजे 10, LT आपल्याला किंमत काढायची आहे आणि TNची किंमत दिली आहे आपल्याला 8. आता हे सोडवताना तिरपा गुणाकार करावा लागेल, म्हणजे 6 गुणिला 8 बरोबर 10 गुणिला LT. तर साईन 8 48. गुणाकारातली संख्या कुठे येईल? भागाकारात, म्हणजे भागीला 10 बरोबर LT. ठीक आहे. आता आपण जर याला 10ने भागितलं तर एका संख्येनंतर पॉईंट येईल, म्हणजे किती होईल? 4.8 बरोबर LT. म्हणजे LTची किंमत किती आली? 4.8. म्हणजे काय लिहू? LT बरोबर 4.8. आणि ही बाजू आपल्याला काढायची होती.
त्रिकोण ABC मध्ये BD हा कोन ABC चा कोन दुभाजक आहे. आपल्याला त्रिकोण ABC दिलेला आहे आणि BD हा कोन ABC चा कोन दुभाजक आहे, म्हणून हे दोन कोन एकरूप दाखवले आहे. AB ची लांबी x दिलेली आहे, BC ची लांबी x plus 5 दिलेली आहे, AD ची लांबी x minus 2 दिली आहे आणि DC ची लांबी x plus 2 दिली आहे. तर x ची किंमत काढा. तर आपल्याला त्रिकोण दिलेला आहे आणि त्रिकोणामध्ये BD हा कोन दुभाजक दिला आहे, म्हणजे आपल्याला कशाने सोडवावं लागेल? त्रिकोणाच्या कोन दुभाजकाच्या प्रमेयाने. कशाने? त्रिकोणाच्या कोन दुभाजकाच्या प्रमेयाने. तर त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचा प्रमेय काय आहे? कोन तयार करणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजू यांचं गुणोत्तर कसं असते? सारखं असते. तर कोन दुभाजक कोणता झाला? BD. आणि कोन कोणता झाला? ABC. याच्यामध्ये कोन तयार करणाऱ्या बाजू कोणत्या होईल? AB भागीला BC या कोन तयार करणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजू AD आणि DC. तर यांचं गुणोत्तर कसं असते? सारखं असते. तर मग कोन ABC च्या कोन तयार करणाऱ्या बाजू कोणत्या होईल? AB भागीला BC, म्हणजे AB भागीला BC बरोबर विभाजन होणाऱ्या बाजू AD भागीला DC, AD भागीला DC यांचं गुणोत्तर कसं असते? सारखं असते. आता याच्यामध्ये किमती ठेवावं लागेल. तर AB ची किंमत किती आहे? X. BC ची किती आहे? X plus 5, 5 बरोबर AD ची किती आहे? X minus 2, X minus 2 भागीला DC ची आहे x plus 2. आता याला सोडून आपल्याला x ची किंमत काढायची आहे. तर काय करावं लागेल? तिरपा गुणाकार करावा लागेल. म्हणजे x दोन पद आहे म्हणून कंसात लिहावं लागेल x plus 2 यांचा गुणाकार झाला is equal to यांचा तिरपा गुणाकार म्हणजे x minus 2 याला x plus 5 ने गुणावं लागेल, x plus 5 म्हणजे 5. आता इथे x नी याला गुणून घ्या. x नी गुणलं तर x गुणिला x, x वर्ग होईल प्लस एक्सनी 2ला गुणलं तर काय होईल? 2x होईल. तसंच इथे पहिले एक्सनी या कंसाला गुणा आणि मग मायनस 2नी गुणा. तर एक्सनी गुणलं तर काय होईल? एक्स गुणिला एक्स, एक्सचा वर्ग आणि एक्सनी 5ला गुणलं तर 5x. म्हणजे एक्सनी पहिले एक्सला गुणलं एक्स वर्ग, एक्सनी 5ला गुणलं 5x. आता मायनस 2नी या कंसाला गुणा, काय होईल? मायनस 2 गुणिला एक्स म्हणजे मायनस 2x आणि मायनस 2नी 5ला गुणा म्हणजे इथे मायनस प्लस मायनस मायनस 5 दुने 10. आता इथे बघा, इथे पण एक्स स्क्वेअर आहे, इथे पण एक्स स्क्वेअर आहे. आता या एक्स स्क्वेअरला डावीकडे आणलं तर मायनस एक्स स्क्वेअर होईल, तर एक्स स्क्वेअर आणि मायनस एक्स स्क्वेअर कॅन्सल होईल. तर आपण इथेच स्क्वेअरच्या टर्म कॅन्सल करून घेऊ. मग इथे काय राहील? 2x बरोबर 5x आणि 2xची वजाबाकी किती होईल? 5x मधनं 2x गेले तर 3x राहील, मायनस 10. आता आपल्याला कशाची किंमत काढायची आहे? एक्सची किंमत काढायची आहे. तर 3xला आपण डावीकडे आणू. 3x डावीकडे येईल तर याचं चिन्ह बदलेल, म्हणजे कसं लिहावं लागेल? 2x, 3x डावीकडे येईल तर चिन्ह बदलेल, मायनस 3x बरोबर मायनस 10. आता 2x आणि 3xची काय करावं लागेल? वजाबाकी. आणि वजाबाकीला नेहमी मोठ्या संख्येचं चिन्ह असते. तर 3x minus 2x किती होईल? एक्स, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे मायनस बरोबर मायनस 10. आता मायनस मायनस काय होईल? कॅन्सल होऊन जाईल, म्हणजे एक्स बरोबर किती येईल? मायनस मायनस कटले म्हणजे एक्स बरोबर 10. आणि आपल्याला ही एक्सची किंमत काढायची होती. आकृतीमध्ये त्रिकोणाच्या अंतर्भागात एक्स हा कोणताही बिंदू आहे. तर या DEF त्रिकोणाच्या अंतर्भागात एक्स हा बिंदू दिलेला आहे. बिंदू एक्स हा त्रिकोणाच्या शिरोबिंदूशी जोडलेला आहे. एक्स हा बिंदू जो आहे त्रिकोणाच्या शिरोबिंदूशी जोडलेला आहे आणि रेख PQ DE ला समांतर दिलेली आहे. रेख PR ही EF ला समांतर दिलेली आहे. आणि सिद्ध काय करायचं आहे तर PR समांतर DF हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. त्याच्यासाठी खालील चौकट पूर्ण करा, म्हणजे या रिकाम्या जागा कंप्लीट करा. तर याच्यासाठी यांनी पहिले कोणतं त्रिकोण घेतला आहे? XDE, XDE. आणि या त्रिकोणामध्ये PQ आणि DE समांतर आहे, हे आपल्याला पक्षामध्ये दिलेलं आहे. आणि त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा इतर बाजूंचे प्रमाणामध्ये विभाजन करते. कशाने? प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाने. तर ही बाजू याला समांतर आहे या त्रिकोणामध्ये, तर कोणतं गुणोत्तर सारखं होईल? XP भागीला PD, XP भागीला PD बरोबर XP भागीला PD बरोबर XQ भागीला QE, XQ भागीला QE झालं पहिलं. मग यांनी दुसरा त्रिकोण घेतला आहे, कोणता? XEF. आता XEF मध्ये QR EF ला समांतर आहे, म्हणजे हे पक्षामध्ये दिलं आहे. मग त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा इतर बाजूंचे प्रमाणामध्ये विभाजन करते. कशाने? प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाने. तर काय होईल ते गुणोत्तर मग? XQ भागीला QE, XQ भागीला QE बरोबर हा त्रिकोण आहे XR भागीला RF, XR भागीला RF झालं. याला समीकरण 1 नाव दिलं आहे, याला समीकरण 2 नाव दिलेलं आहे. आता बघा इथे काय लिहिलं आहे? XQ भागीला QE आणि इथे पण काय लिहिलं आहे? XQ भागीला QE. तर याचं गुणोत्तर याच्याबरोबर आहे, याचं गुणोत्तर याच्याबरोबर आहे आणि हे सारखं आहे. तर 1 आणि 2 वरून काय होईल? हे गुणोत्तर आणि हे गुणोत्तर सारखं होईल. म्हणजे इथे काय लिहावं लागेल? XP भागीला PD, XP भागीला PD बरोबर हे XR भागीला RF. ठीक आहे. आता इथे बघा काय सिद्ध झालं, XR भागीला XP, XP भागीला PD बरोबर XR भागीला RF. आता या त्रिकोणामध्ये बघा, त्रिकोण XDF मध्ये XP भागीला PD बरोबर XR भागीला RF. तर गुणोत्तर कसं आहे? सारखं आहे. तर ती तिसऱ्या बाजूला काय होईल? समांतर होईल. कशाने? प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासाने. म्हणून PR ही बाजू DFला समांतर आहे. त्रिकोण ABC मध्ये AB आणि AC समान लांबीचे आहे. तर त्रिकोण ABC काढून घेऊ आपण पहिले. ABC यामध्ये AB आणि AC यांची लांबी समान आहे. कोन B व C चे दुभाजक बाजू AC आणि AB यांना अनुक्रमे D व E बिंदूमध्ये छेदतात. म्हणजे आपल्याला B कोनाचा दुभाजक काढायचा आहे आणि C कोनाचा दुभाजक. आता B कोनाचा दुभाजक काढू. तर कोन दुभाजक काढल्याबरोबर हे दोन कोन एकरूप होईल. तर B कोनाचा दुभाजक बाजू AC ला D बिंदूत छेदतो. त्याच्यानंतर कोन C चा दुभाजक काढायचा आहे. तर हा कोन C चा दुभाजक काढून घेऊ. कोन C चा दुभाजक काढला तर हे दोन कोन एकरूप होईल आणि C चा दुभाजक AB ला कोणत्या बाजूत छेदतो? E बाजूत छेदतो. आणि याच्यानंतर आपल्याला काय सिद्ध करायचं आहे? ED समांतर BC. म्हणजे ED ही बाजू BC या बाजूला समांतर दाखवायची आहे. तर इथे आपल्याला दोन कोन दुभाजक दिले आहे. म्हणजे आपल्याला कशाच्या प्रमेयाने सोडवावं लागेल? त्रिकोणाच्या कोन दुभाजकाच्या प्रमेयाने. तर पहिले त्रिकोण ABC मध्ये, त्रिकोण ABC मध्ये पहिला कोन कोणता घेऊ? ABC मध्ये BD, किरण BD हा कोन ABC चा कोन दुभाजक आहे. म्हणून त्रिकोणाच्या कोन दुभाजकाच्या प्रमेयाने, तर त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचा प्रमेय काय आहे? कोन तयार करणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजू यांचं गुणोत्तर सारखं असते. तर हा ABC कोन आहे आणि BD त्याचा कोन दुभाजक आहे. तर कोन तयार करणाऱ्या बाजू कोणत्या झाल्या? AB भागीला BC AB भागीला BC आणि विभाजन होणाऱ्या बाजू कोणत्या झाल्या? AD भागीला DC, AD भागीला DC. तर कोन तयार करणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजू यांचं गुणोत्तर सारखं असते. हे झालं समीकरण 1. मग दुसरा कोन घ्यायचा तर त्रिकोण ABC मध्ये आता किरण CE, किरण CE हा कोन ACB चा कोन दुभाजक आहे. हा कोन ACB चा कोन दुभाजक आहे. मग इथे पण कोन दुभाजकाच्या प्रमेयाने कोन तयार करणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजूंचं गुणोत्तर तयार होईल. आता हा कोन सी घेतला तर ACB या कोनाचा CE हा काय आहे? कोन दुभाजक आहे. तर कोन तयार करणाऱ्या बाजू कोणत्या होईल? AC भागीला CB, AC भागीला CB आणि विभाजन होणाऱ्या कोणत्या होईल? AE भागीला EB, AE भागीला EB. तर कोन तयार करणाऱ्या बाजू आणि विभाजन होणाऱ्या बाजू यांचं गुणोत्तर सारखं असते. दुसरं झालं. आता बघा इथे AB भागीला BC आहे आणि इथे AC भागीला BC आहे. CB म्हणजे BC, ठीक आहे. म्हणजे ह्या खालच्या बाजू सारख्या आहे आणि AB आणि AC, AB आणि AC एकरूप आहे हे पक्षात दिलेलं आहे. म्हणजे इथे आपण काय लिहू शकतो? AB बरोबर AC. हे नंबर 3 हे आपल्याला कशात दिलं आहे? पक्षात दिलेलं आहे. आता बघा हे खाली BC BC सारखं आहे आणि AB आणि AC सारखं दिलेलं आहे, म्हणजे डावीकडले गुणोत्तर कसे आहे? सारखे. मग काय होईल? 1 2 3 वरून. आता डावीकडले गुणोत्तर सारखे आहे म्हणजे उजवीकडले सारखे होईल, म्हणजे काय होईल? AD भागीला DC बरोबर AE भागीला EB, AE भागीला EB. ठीक आहे. तर आता आपण काय सिद्ध केलं? AD काय सिद्ध केलं? AD भागीला DC बरोबर AE भागीला EB. काय सिद्ध केलं? AD भागीला DC बरोबर AE भागीला EB. तर आता या त्रिकोणामध्ये बघा, AD भागीला DC बरोबर AE भागीला EC. तर गुणोत्तर कसं आहे? प्रमाणात. तर प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासाने ही बाजू DE ही बाजू तिसऱ्या बाजूला कशी होईल? समांतर. तर म्हणून रेख DE समांतर BC. आता काय लिहावं लागेल? रेख DE समांतर बाजू BC. कारण काय? प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास.